बाहेरून महाल आणि आतमध्ये कचऱ्याचं साम्राज्य. हो, ही कोणती सोडून दिलेली इमारत नाही, ही आहे पुणे महानगरपालिकेची शाळा. पंडित दीनदयाल उपाध्याय विद्यालय, शाळा क्रमांक चौऱ्याहत्तर. बोर्ड इतका सुंदर की बाहेरून पाहिल्यावर वाटेल, वाह, पुण्याची पालिका शाळा किती प्रगत. पण आत पाऊल टाकताच जे दृश्य दिसलं ते पुण्यासारख्या विद्येचं माहेरघर म्हणवणाऱ्या शहरालाही लाजवणारं. शाळेच्या आत पाय ठेवताच पहिल्या पाच सेकंदात सत्य समोर आलं. जिकडे तिकडे राडारोडा, कचरा, अंधाधुंद अस्ताव्यस्तपणा, तुटलेल्या फरशा, जुनी भग्न धोकादायक पायाभूत सुविधा. ज्या भिंतीवर स्वच्छतेसंबंधी सुंदर पेंटिंग केलंय त्या भिंतीखाली कचऱ्याचा ढिगारा. हे कोडं नाही, ही सिस्टीमची निर्लज्जता आहे. शिक्षणाला मंदिर म्हणतो आपण, पण मग हा प्रश्न थेट डोळ्यात भरतो, मंदिरात असा घाणेरडा देखावा असतो का? या शाळेच्या मुख्य द्वारावर मंत्र्यांचं नाव मोठ्या अभिमानानं लिहिलंय, म्हणजे निधी आला, बोर्ड बदलला, फोटो सेशन झालं आणि बाकीचं बाकीचं कदाचित खाल्लं गेलं, असं नागरिकांना आज संदेहच नाही, विश्वास वाटतोय. कारण प्रत्यक्षात शाळेत नाही स्वच्छता, नाही सुविधा, नाही स्वच्छ पिण्याचं पाणी, नाही मुलांसाठी सुरक्षित परिसर. आणि म्हणून पालक विचारतात, मुलांना पालिकेच्या शाळेत पाठवायचं की मुलांचं भविष्य धोक्यात टाकायचं? हे दृश्य फक्त एका शाळेचं नाही, ही पुणे शहराच्या शिक्षण व्यवस्थेची कडवट, कटू आणि पालिकेकडून सत्यात उतरलेली अवस्था आहे. एका पालकानं खिन्नपणानं सांगितलंय, बोर्ड लाखाचं पण मुलांसाठी सुविधा शून्य, अशा जागेत शिक्षण कसं द्यायचं? शिक्षणाच्या नावाखाली कोट्यावधी खर्च दाखवला जातो, मग ही घाण कशाची? ही अवस्था कोणाच्या जबाबदारीत? आज प्रश्न शाळेचा नाही, आज प्रश्न मुलांच्या हक्काचा आहे. आपली मुलं जे भवितव्य घडवणार त्यांना आपण कसं वातावरण द्यायचं? उत्कृष्ट बोर्ड आणि तुटलेली शाळा, पेंटिंगवर पैसा पण प्रत्यक्षात स्वच्छता शून्य. हे आपण थांबवलं नाही तर भविष्य पिढ्यांचा तोटा आपणच करतो. आता वेळ आली आहे पुराव्यांसह मुद्दे मांडण्याची, चुका दाखवून देण्याची, आवाज एकत्र करून बदल घडवण्याची. I am Citizen हा राग नाही, ही जबाबदारी आहे. शाळेचा बोर्ड झकास असू शकतो, पण शिक्षणाचं भविष्य कचऱ्यावर सोपवणार नाही, हे पुणेकरांनी ठरवलंय. मी आहे नागरिक. मी माझ्या शहरासाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या भविष्याकरता प्रश्न विचारतो आणि कचऱ्याच्या आड लपलेली सर्व सत्य उघडी करतो.